म्हणजे हक्काचा आवाज झाले निवडून आले त्याच्या त्याचे मानकरी सगळे इथं बसले व्यासपीठावरच्या पुढा व्यासपीठावरच्या मागचे आम्ही नाम मात्र आहे आणि निवडून देणार तुम्ही आहे तालुक्यामध्ये परिवर्तन वेगाने होत आहे दहा दहा वीस वीस कोटी रुपयाचे रस्ते आज तुम्ही आसू पासन फलटण पर्यंत फलटण पासन गिरवी पर्यंत पंढरपूर फलटण पर्यंत आणि फलटण पुण्यापर्यंत आदरकी रस्ता गिरवी रस्ता तुम्हाला दहिवडी रस्ता आणि आता नव्याने होत असलेला पाडेगाव शिंगणापूर रस्ता आता पाड खरं सांगू का रामसाहेब पाडेगाव शिंगणापूर रस्त्याचं सुद्धा रामसाहेबांनी सांगितलं की तुम्ही त्याच्यात लक्ष घातलं पाहिजे पाडेगावपासून शिंगणापूरपर्यंत रस्ता मुख्यमंत्र्यांकडे हट्टाने मागितला पाहिजे आणि त्याची कल्पना त्याचं नियोजन सगळं रामसाहेबांनी मला सांगितलं आणि मी ते मांडला आणि मुख्यमंत्र्यांनी मंजूर केलं आणि म्हणून मी कबूल करतो ना की मला मी सर्व माझे मला जे माझे मार्गदर्शक आहेत मजबूत आहे तुम्हाला सर्वांना आश्चर्य वाटेल निवडणुकीच्या प्रक्रिया आपण जातोय विकासाचा दृष्टिकोन घेऊन जातोय प्रशासकीय इमारत असेल महसूल भवन असेल आरटीओ ऑफिस असेल वेळ जास्त झालेला आहे मला माहिती की मी तुमच्या बरोबर उन्हात बसलो तो इकडे सावलेली बसलो नाही माझ्या भ माझ्या बहिणींना या ठिकाणी ऊन लागत होतं म्हटलं आपण पण उन्हात बसायचं कारण आपण सर्व एक आहे महिलांसाठी तर मला सांगायचंय तुम्हाला आजपर्यंत आज कधी महिलांना पुढे आणलं नव्हतं आज पन्नास टक्के महिलांसाठी आरक्षण आहे लाडकी बहिणी योजना चालू आहे दर पन महिन्याला येतो का नाही मेसेज येतो का नाही कुणी चालू केलं हे देवा चालू चालू दादाने चालू केलं आपल्याला विसरून चालणार आहे का दादा आपल्याला येत आपल्या मध्ये दादांना आपण दादांना श्रद्धांजली द्यायची असेल या भागाने तर आपल्याला निवडून आणावे लागतील सगळे उमेदवार या ठिकाणी कमळाव तिथे कमळाव हे सगळे उमेदवार निवडून आणावं लागतील शेतकऱ्याला फुकट लाईट बिल चालू आहे का मोफत लाईट बिल चालू आहे ना दिला शब्द पाळा पंतप्रधानांच्या तर्फे मोफत रेशनिंग सात वर्ष झालं चालू आहे चालू आहे ना किसान सन्मान योजना राज्य सरकार आणि केंद्र सरकारची शेतकऱ्याला पेन्शन चालू आहे का नाही मग अन्न मोफत अन्न शेतकऱ्याला लाईट फुकट महिलांना या ठिकाणी आज लाडकी माध्यमातून महिलांना आयुष्यमान भारत पाच लाखापर्यंत विमा मोफत आहे पाच लाखापर्यंत दवाखान्याचा खर्च मोफत आहे असं सरकार कधी बघितलं होतं का एवढ्या सगळ्या आज ट्रॅक्टर झाला तर किती अनुदान मिळते मला सांगायचंय काय तुम्ही आम्ही आज भाजपच्या प्रचारासाठी का जमलो कारण भारतीय जनता पार्टीच्या सरकारने सगळ्यांची सरकार सरकार गोरगरिबांची काळजी घेते आम्ही आम्हाला आम्ही म्हंटल नाही की या ठिकाणी मला निवडून देण्यामध्ये लोकांचा सुद्धा उत्साह पाहिजे का नाही लोकांचा उत्साह आहे का दुसऱ्या कुठल्या पक्षाकडे लोक म्हण काय म्हणतात त्या ठिकाणी घड्याळ किंवा कमळ बघितल्यावर लोक त्याच्या मागे उभं राहतात त्याचं कारण पण आहे तीस वर्ष या लोकांनी ज्या लोकांनी आपल्या समोर उभे निगेटिव्ह काम केलं राम साहेबांना आणवायचं दाबायचं भोसले साहेबांना आणवायचं शिवरूपराजांना त्रास द्यायचा शिवरूपराजांचा वापर करायचा शिव निवडणूक लागले की राजांचा फोटो यायचा निवडणूक लागले की शिवरूपराजांचा फोटो गायब व्हायचा लोकांचा वापर करायचा मग शिवरूपराजे आणि रामसाहेब भोसले साहेब अशांची जरी ही किंमत केली पलीकडे माणिकराव सर बसले सगळ्यांची अवस्था हीच निवडणुकी पुरत त्यांना वापरायचं नंतर सोडून द्यायचं विकास कामाच्या बाबतीत म्हटलं तर उल्हासच आपण जी कामं इथं दोन अडीच वर्षात करू शकलो ती काम तीस वर्षात तालुका बारामतीच्या गेला ना कशाला आम्हाला म्हणावं लागलं असतं आम्हाला बारामती करायची तीस वर्षाचा उल्हास पाणी तिकडे वाघोशला येऊन थांबलो तर निळा देवर्च आणायची त्या ठिकाणी हिंमत झाली नाही त्यामध्ये उत्साह नाही काम करायचं नाही रेल्वे बंद पडली होती रेल्वेच्या विषय आयुष्यात चकार शब्द काढला नाही आयुष्यात चकार शब्द काढला नाही आज मी खासदार झालो तीस दिवसात रेल्वे धावायला लावली कारण त्याच्या माग माझ्या तालुक्यासाठी काम करायचंय मला फलटणचा जिल्हा बनवायचा आहे मला फलटण मध्ये आरटीओ ऑफिस आणायचंय मला फलटण मध्ये जिल्हा न्यायालय आणायचे मला फलटणचे रस्ते बनवायचे तालुक्यातल्या समस्या सोडवायच्या ग्रामीण भागा हे असलं पाहिजे आत्न हे आत्न नाहीच यायचं फक्त मोरीचा पार बनवायचा आणि ती नाही झालं त्यांनी म्हटल्या तशा पद्धतीने कधी संपदा विषय मु त्यात बदनामीसाठी गोवायचं पण आई निमजायची कृपा माझ्यावर आहे एक हिंदी मध्ये शेर आहे फानूस बनके जिसकी हिफाजत हवा करे वो शमा क्या बुजे जिसे रोशन खुदा करे म्हणजे परमेश्वराने जेव्हा जेव्हा ज्याच्या डोक्यावर हात आहे त्याचं कोण काय वाकडं करू शकत आणि माझ्या मी या ठिकाणी आईचा तिचा माझं माझं भक्त आहे मी सगळं सोडून देतो लोकांचा आशीर्वादावर सोडून देतो माझ्या हितचिंतकाच्या आशीर्वादावर सोडून देतो आणि माझी रक्षण करायला माझी तालुक्याची जनता आहे मला अडचणीत आणण्यासाठी सातत्याने प्रयत्न केला सातत्याने मी सरकार गेल्यानंतर माझ्या गुन्हे दाखल करायचा प्रयत्न केला प्रशासनाची दहशत करायचा माझ्यावर दाखल केला माझ्या बायकोवर दाखल केला आणि काय काय गुन्हे दाखल केले होते विनयभंगासारख्या आमच्या नवरा बायको गुन्हे दाखल केले रामराजे म्हणजे ती त्याच्यामध्ये चारशे वीस सारखे गुन्हे दाखल करायला लावले जिथं अडचणीत येईल त्याला हिथं अडचणीत आणा अशा पेट्रोल चोरी सारखा गुन्हा दाखल करायला आला इतकं वाईट इतक्या वाईट गुन्हे तर एवढे तालुक्यामध्ये कुठं वाईट पुढे कोण नव्हते मला माझ्यावर केलं असतं रामसाहेब तर ठीक आहे माझ्या बायकोचा काय दोष होता तिच्यावर पण विनयभंग दाखल केला आमच्या नवरा बायको विनयभंग एका महिलेचा केला इतका वाईट अनेक प्रकरणामधन मी तालुक्यामधनं यातनं समजलोय तुम्ही सर्वजण माझ्या आशीर्वाद होतं समोरच्या आशीर्वाद होतं पण मला आता रडायचं नाही आपल्याला लढायचंय आणि आपल्याला लढायचे काय कशासाठी लढायचे तालुक्याच्या विकासासाठी लढायचे ह्यांचा विशेष आपला यांचा रताळ झाला आता ह्यांना फलटण नगरपालिकेत परगाव उभा केला फलटणच्या शहराने त्यांना पाडलं विधानसभेला त्यांना पाडलं आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत सुद्धा यांना को कुठल्याही गणामध्ये शीट निवडून द्यायला लोक इच्छुक नाही लोकांची इच्छा नाही लोकांना कळले तीस वर्षाचा दोन वर्षाचा फरक काय लोकांनी नवीन लोकांना नवीन माणसांना शक्ती द्यायचं ठरवलंय ठरवलंय ना आपण या ठिकाणी आजी विसरणार आहोत का देवेंद्र फडणवीस साहेबांना विसरणार आहोत का मोदी साहेबांना विसरणार आहोत का पंतप्रधान आज देशाचे पंतप्रधान ताटमाने नव्हतं कोण पंतप्रधान होत हे तरी कळत होत का पूर्वी आज पाकिस्तानला एका दिवसात चोख उत्तर द्यायचं काम मोदीजींनी केलं पाकिस्तानच्या छिंद्या उडवायचं काम पंतप्रधानाने केलं ह्याच्या आधी घडत होत का येऊन बॉम्ब ठेवून जायचे माणसं मारायची देशामध्ये नुकसान अनेक लोकांच्या हत्या व्हायच्या आणि आपला देश काय करायचा आपला देश फक्त इसकी कडी निंदा करते निंदा करते नाही तर कडी निंदा करते याच्या पलीकडे आपला देश केला आपला देश जगामधली चौथी महासत्ता करण्याचं काम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या मोदीजींच्या सरकारने करून दाखवलं देशामध्ये आज तुम्हाला सगळ्या योजना येतात पैसे येतात रोड येतात हायवे येतात ते, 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 ते देशाची आर्थिक व्यवस्था आर्थिक सत्ता महासत्ता महासत्तेकडे आपला देश चालल्यामुळे आपण या ठिकाणी विकासाची कामं करू शकतो <laughs> लाडक्या बहिणींना उद्या दीड हजार येतात उद्या एकवीसशे करण्याचा निर्णय देवेंद्रजींनी घेतलाय आज ना उद्या तो एकवीसशे होईल जून जुलै मध्ये शेतकऱ्यांना कर्जमुक्तीचा शब्द दिलाय तर जून जुलै मध्ये कर्जमुक्ती शेतकऱ्यांची करण्याचा देवेंद्रजींनी शब्द दिलाय भारतीय जनता पार्टीच्या सरकारनी आणि मायुतीच्या सरकारनी शेतकऱ्यांची कर्जमुक्ती जो शब्द दिलाय शंभर टक्के देवेंद्रजी पाळतील याच्यामध्ये आम्हाला कुठलीही शंका नाही शेतकरी पूर्ण कर्जमुक्त होईल या ठिकाणचे जे काय शेतकऱ्यासाठी करणं शक्य आहे ते सर्व करण्याचं आपल्याला मदत आहे तुम्हाला माहिती सहा महिन्यात वर्षात एकदा मुख्यमंत्री फलटणला येतात आणि आल्या मोकळ्या हाताने येत नाहीत दिलेले सर्व शब्द पूर्ण आता आपण मागच्या कार्यक्रम आणि होता दिलेले सगळे शब्द रेल्वे असू रस्ते असू निरा देवगर असू धोंबलकोळी असू आणि प्रशासकीय भवनचे शब्द असू सर्व शब्द देवेंद्रजींनी पूर्ण केले एका सह्याद्री सारख्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आपल्या फलटणच्या पाठीमागे उभे आणि आता आम्ही विमानतळ मागतो आणि विमानतळ सुद्धा आणण्याचं काम आम्ही सर्वजण मिळून करू करू विमानतळ चालूच पण एक मोठं विमानतळ त्याच्यापेक्षा आणखी आम्ही बघायचं चालले फलटण मोठ्या विमानतळाचं स्वप्न आम्ही बघितलंय फलटणला छोटी विमानं विमानतळावर उतरतील मोठी विमानं फलटणला दुसरी साईट आपण काढतोय त्या विमानतळाचा निर्णय सी मार्फत लवकर होईल फलटणला विमानतळ सुद्धा आपण करून दाखवू जे जे तुम्हाला बघितला तीस तीस वर्ष बारामतीला जायचं म्हणजे दोन दोन तास लागायला लागलं तर गुडघ्या एवढं खड्ड जात गाडी अशी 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 काढावं लागायची खड्ड चुकवत एक शब्द टाकला या ठिकाणी देवेंद्रजी नेमकी साडे सातशे कोटी रुपये फलटण बारामती रस्त्याला मिळाले इथं गडकरी साहेबांना बोलवलं इथं पूजा आपण त्यांच्या हस्ते भूमिपूजन केलं फलटण शहरामध्ये कधी शहरामध्ये पैसे देत नव्हते पण पहिल्यांदा या ठिकाणी पंतप्रधानांनी सांगितलं की शहरामध्ये पैसे मागितले देऊन टाक तुम्हाला सांगतो रामसाहेब कालच्या बजेटमध्ये मी मागलेला मुंबई हैदराबादच्या रेल्ला आता तरतूद झाली आणि बुलेट ट्रेन भारतातली दुसरी बुलेट ट्रेन आपल्या माडा मतदारसंघामध्ये आपण चालू करतोय आपण शिंदेनगर पासून स्टेशन त्याच्या मागतोय स्टेशन तिचं पुढं सरकलेलं आहे स्टेशन त्याच्या चाळीस मिनिटामध्ये हैदराबादला जाता येईल है आणि चाळीस मिनिटामध्ये मुंबईला कालच्या बजेटमध्ये त्या रेल्वेला प्र, सुद्धा प्रवेधान झालेलं आहे जे जे मागितलं पंतप्रधानासाठी तथाच तथास्तु केलं मी पंतप्रधानाकडे जायचो बजेट चालू असताना अधिवेशन दुपारी गेलो की मी मागितलं की त्याच्यावर मला एवढंच खोज हो काय तथास्त आणि एवढं भाग्य मला तुमच्या रूपाने मिळालं मला मला पाडण्याचं षडयंत्र ह्यासाठीच झालं की हे हो लय मोठा झालाय आला थांबवला पाहिजे ह्याला गाडला पाहिजे तुम्हाला जाता जाता मला एक गोष्ट सांगायची वेळ फार झालेला आहे एक काजव असतो काय असतो काजवा आणि काजव्याच्या मागे साप लागलेला असतो काजवा पुढं साप माग काजवा वळून सापाला विचारतो कि साप तू माझ्या पाठीमाग का लागलाय लाग लाग <संद> ना बाबा मी तुझं अन्न नाही तू मला खाल्लं तर तुझं पोट भरणार नाही साप तरी त्याच्या पाठीमाग लागतो लाग ला। आणि शेवटी काजवा वैतागून त्याला विचारतो अरे बाबा भावा मला तू मी लहान मला तुला तू तु। तु तु खाऊन काय मिळणार आहे साप त्याला उत्तर देतो की तुझं सगळं म्हणणं बरोबर आहे तुला खाऊन माझं पोट भरत नाही तुला तू माझं अन्न नाही पण तुला चमकताना मी बघू शकत नाही तसं या रामराजेंच्या कुटुंबाचं झालं मला दिल्लीमध्ये मी चमकत होतो सात आठ खासदारामध्ये काम करणाऱ्या खासदारांमध्ये नाव आलं मग ह्याला पाडला पाहिजे गाडला पाहिजे आणि त्याच्यासाठी सगळं आकाश पाताळ एक केलं सगळे पैसे पाणी एकत्र केले सगळ्यांना एकत्र केलं मला अडवायचं काम केलं फलटणमध्ये यश नाही आलं फलटणच्या जनतेने वीस हजार मतं मला जास्त दिली पण दुर्दैवाने जी काही षडयंत्र केली त्याच्यामध्ये आपण अडकलो मी खासदार असतो तर आज फलटण बारामतीच्या बरोबर किंवा बारामतीच्या पुढे घेऊन जायचं काम केलं असतं कारण देशाची महासत्तेचा हात माया डोक्यावर होता आज राज्याची महासत्ता आपल्या बरोबर आहे पंतप्रधानांना प्र, मी कधी भेटायला गेलो आज सुद्धा विदाऊट अपॉइंटमेंट मी भेटायला घेतो माझं नाव बघितले की बोलो बळा म्हटलं त्यांना सुद्धा वाईट वाटलेलं आहे एक ना एक दिवस असा येईल करता आपण करून दाखवू हा शब्द मी या ठिकाणी निवडणुकीनिमित्त तुम्हाला सर्वांना देतो आणि माझे दोन शब्द मी आवर्ते घेतो जय हिंद जय महाराष्ट्र